रिपब्लिकन चळवळीतील नेत्या आदरणीय सुवर्णाताई राहुलजी डंबाळे यांना यंदाचा रिपब्लिकन रत्न पुरस्कार या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या उपस्थित देत आहोत. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं. मानाचा सन्मानाचा रिपब्लिकन रत्न पुरस्कार रिपब्लिकन नेत्या, रिपब्लिकन युवा मोर्चाच्या प्रमुख आदरणीय सुवर्णाताई डंबाळे यांना आपण सन्मानपूर्वक सर्वांच्या उपस्थितीमध्ये देत आहोत.
ही आंबेडकरी चळवळ तुमच्या माझ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, ही समतावादी मानवतेची चळवळ तुमच्या माझ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ज्या ज्या ज्ञात अज्ञात कार्यकर्त्यांनी त्याग आणि निष्ठा दर्शवली त्यांच्या त्यागाला आणि निष्ठेला अभिवादन करत आज महामाता रमाई आंबेडकर स्मारकाच्या वतीने या स्मारकाचे आणि रमाईचा खरा लेक असणारे माझे आदरणीय विठ्ठलदादा गायकवाड यांनी माझ्या वाढदिवसाच्याच दिवशी रमाई जयंती सोहळ्यामध्ये मला रिपब्लिकन रत्न पुरस्कार देत गौरवलं, त्याबद्दल मी त्यांचं खरं तर आभार व्यक्त करते. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे आदरणीय आमचे बंधू वागसकर दादा, आमची रमाईची लेक आमच्या काकू लताताई राजगुरू, माझे मोठे दीर जरी असले तरी कायम माझ्या पाठीशी मोठ्या भावाप्रमाणे राहिले असे रामभाऊ डंबाळे, या विचारमंचावर आता ज्यांनी भाषण केलं माझ्याबद्दल थोड्याशा कमी शुभेच्छा दिल्या, यांचं मॅटर सॉल्व्ह करण्याला जास्त वेळ दिला, असे आमच्यातली खोचक चर्चा ऐकून तुम्हाला लक्षात आलं असेल की माझं त्यांच्याशी असलेलं नातं हे खरंच मुलीसारखंच आहे. मुलगी बापाला भांडते पण, डिवचते पण, आणि एक बापाबद्दल कुणी काही बोललं तर त्याचा नरडही धरल्याशिवाय राहत नाही, हे माझ्या जन्मदात्या बापाला माहिती आहे. त्यामुळे या ठिकाणी खऱ्या अर्थाने माझ्यावर लेकीसारखं प्रेम करणारे, माझी आणि राहुलजींची प्रचंड काळजी असणारे आदरणीय माझे नेते भाई विवेक चव्हाण, या कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या माझ्या मोठ्या भगिनी प्राध्यापिका वैशालीताई देठे, आशिष भाऊ कांबळे जे विद्यार्थी नेते आहेत ते, आणि मला ज्यांनी जन्म दिला, आंबेडकरी चळवळ दाखवली, या चळवळीमध्ये काम करणं ही खऱ्या अर्थाने इथल्या जनसमाजात जन्म घेणाऱ्या प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे. हे मला माझ्या गाठीला बांधून देणारी माझी आई आयुष्यमती शकुंतला खरात आणि माझे वडील या ठिकाणी उपस्थित आहेत दिलीप कदम, त्यांचे मी खरं तर आभार व्यक्त करते की तुम्ही मला जन्माला घातलं आणि नुसतं जन्माला घातलं नाही तर तुम्ही मला कार्यकर्तीचा देखील जन्म दिला, बाबासाहेबांच्या विचाराशी सांगड घालून दिली, त्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करते. आता नाव सांगितल्याच्या नंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी आईचं नाव शकुंतला खरात सांगितलं, वडिलांचं नाव कदम सांगितलं. माझी आई आंबेडकरी चळवळीत बाबासाहेबांबरोबर काम करणारी मी तिसरी पिढी माझ्या या चळवळीतली आहे. माझ्या आईची आई पार्वतीबाई खरात यांनी बाबासाहेबांबरोबर शांताबाई दानींबरोबर काम केलेलं आहे, खांद्याला खांदा लावून. त्यानंतरची दुसरी पिढी म्हणजे माझी आई, तिने भैयासाहेब आंबेडकर, बाबासाहेबांचे सुपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या बरोबर काम केलेलं आहे. आणि तिसरी पिढी निळ्या झेंड्याशी प्रचंड प्रामाणिक असणारा, आंबेडकरी चळवळ ही पुढे जात असताना पक्ष संघटनांचे भेद विसरून फक्त चळवळीला आणि आंबेडकरी विचारांना गतिमान करण्यासाठी स्वार्थ आणि परमार्थ या गोष्टी बाजूला ठेवून रक्ताचं पाणी करून आंबेडकरी चळवळीसाठी झिजणाऱ्या राहुलजी डंबाळेंसारख्या नेत्याबरोबर मी काम करणारी चळवळीची तिसरी पिढी आपल्या समोर म्हणून बोलत आहे.
ठिकाणी किंवा कुठल्याही ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल, लावणीचा कार्यक्रम असेल, त्या ठिकाणी डान्स असेल, ऑर्केस्ट्रा असेल, बाबा बाबा एवढी गर्दी. कारण लोकांना आता वैचारिक देवाणघेवाण काय राहिलेलं नाही. लोकांना आता फक्त एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट आणि एंटरटेनमेंट फक्त पाहिजे. कारण काय झालेलं आहे, पूर्वीच्या काळामध्ये एकाहत्तर बहात्तरच्या काळामध्ये ज्यावेळेस दुष्काळ पडला, गाव कुसा बाहेर राहणारी आपली मंडळी जेव्हा शहराकडे आली दुष्काळाच्या माध्यमातून, आणि त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी ताडेवाला रोड असतील, रामटेकडी असेल, इतर ज्या झोपडपट्ट्या आहेत त्यामध्ये त्या ठिकाणी त्यांनी वसाहती निर्माण केल्या. आणि ज्या ज्या वेळेस त्या वसाहती तोडण्यासाठी महानगरपालिका असेल, राज्य सरकारची माणसं ज्यावेळेस जायची त्यावेळेस ही सर्व मंडळी रस्त्यावरती उतरायची आणि त्यावेळेस निळा झेंडा घेऊन बाबासाहेबांचा जयघोष करून त्या प्रतिकार करायची. अशी त्यावेळेसची पद्धत होती. आणि त्यावेळेस आपला समाज हा एक एकत्र होता. म्हणजे नामदेव दादांच्या, ढसाळांच्या आपल्या पॅन्थरच्या काळात जर तुम्ही पाहिलं असेल तर आपल्या समाजावरती होणाऱ्या अन्याय आणि अत्याचाराविरुद्ध दलित पॅन्थरच्या माध्यमातून लोक रस्त्यावर उतरायचे आणि कुठल्याही ठिकाणी अन्याय अत्याचार झाला की लोक तुटून पडायचे. आता परिस्थिती बदललेली आहे. आता लोक झोपडपट्टीमधून एस आर एच्या माध्यमातून फ्लॅटमध्ये गेले. लोकांच्या घरामध्ये पूर्वी टीव्ही नव्हता, आता केबल आहे, टीव्ही आहे, घराच्या खाली गाडी आहे, काय नाहीये.
सगळ्या लोकांच्या ज्या काही समस्या होत्या, प्राथमिक गरजा होत्या, विठ्ठलराव त्या भागलेल्या आहेत. लोकांना आता रस्त्यावर उतरायचं किंवा बाबासाहेबांच्या नावाने कार्यक्रमाला जायचं अजिबात लोकांना गरज राहिलेली नाही. आणि म्हणून ही जी काय या ठिकाणी गर्दी कमी आहे त्याचं कारण असं आहे की लोकांना आता बाबासाहेबांच्या विचारांचं आणि या ठिकाणी आपण जे आंबेडकरी चळवळ चळवळ म्हणतो त्या चळवळीचं आता खरंच देणं घेणं राहिलेलं नाही असं मला वाटतंय. तुम्ही निवडणुकीच्या माध्यमातून बाबासाहेब म्हणायचे की जा आणि स्वतःच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात व्हायचंय. आपण कुठे जमात होतोय? आपण या ठिकाणी सत्तेची गुरुकिल्ली दुसऱ्याच्या हातात देण्यात जी आपण धन्यता मानतो. तुम्ही पाहिलं असेल इलेक्शनमध्ये आता कुणी कुणासाठी कशासाठी कसं काम केलं ते. आपल्या समाजातली लोक निवडून जायला पाहिजे हे बाबासाहेबांनी त्यावेळेस सांगितलं होतं, कारण म्हणाले होते तरच तुमच्या समस्या सुटतील. आता त्याचेही लोकांना काही देणं घेणं राहिलेलं नाही, कारण लोकांच्या रोजीरोटीचा प्रश्न मिटलेला आहे, लोकांच्या राहण्याचा प्रश्न मिटलेला आहे. आणि म्हणून लोक काय करतात, आम्हाला जे पैसे देईल आम्ही त्याला मतदान करणार, चळवळ वगैरे बाजूला राहू द्या आणि जे काय असेल, म्हणजे अशा प्रकारचा जी आता ही मानसिकता ही बदलली पाहिजे. आणि त्यासाठी ज्या वेळेस पुन्हा एकदा आपल्या समाजावरती अन्याय अत्याचार होईल त्यावेळेस हा समाज परत एकदा जागा होईल आणि मग त्याच वेळेस तो रस्त्यावरती उतरेल.